हाय हॅलो नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनीज डायरीमध्ये. तर वाजत आलेले आहेत साडेपाच, साडेपाचच हां. आणि आम्हाला आज निघायचं आहे बाहेर, त्याच्यासाठी आम्ही आवरले, कारण उद्या आहे नवन्याचं गॅदरिंग. तर तिच्या ज्या ड्रेपरी लागणार आहेत उद्यासाठी त्या घेऊन यायच्यात. तर तिचे तीन डान्स आहेत, तर तीन ड्रेपरी आहेत त्या आणायच्यात. प्लस आमच्या दोघींचं एक वेगळं <laughs> गाणं आहे. तर असे चार गाणी आहेत तिची. तर पाहूयात कसं होतं काय होतं. आणि हो, अजूनही आमचं जे दोघींचं सॉन्ग आहे त्यावर प्रॉपर असा डान्स बसलेला नाही. उद्या आम्ही तिथे जाऊन आम्हाला जो वाटेल तसा वाटेल डान्स तसा करणार आहे. हो की नाही नवन्या? तुझं कोणते कोणते गाणे आहेत? हां
म्हणजे माफ करला नवरी म्हातारी.
हां हां. आणि मम्माचं तुझं कोणतं आहे? काय छोटासा? तर दिले छोटासा आहे आमच्या दोघींचा सॉन्ग चूज केलेलं आहे आम्ही. तर त्यावर उद्या आम्हाला डान्स करायचा आहे. तर आत्ता बाकीचं आवरलं आहे, चहा कॉफी घेऊन झाली. मी काल फिल्टर कॉफी केली होती, तर यांना त्यावरून आठवलं व्हिडिओमध्ये पाहून की मलाही आज फिल्टर कॉफी प्यायची, त्यामुळे मग फिल्टर कॉफीच केली होती. ते घेतलं, नवन्याने दूध घेतलं. आणि आता पहिलं जाऊन येतो आणि मग तिथून आल्यावर स्वयंपाकाचं पाहूयात. चला निघायचं.
और पहिला राईट लेने का.
ते केस माग गेले.
याच्यासोबत एवढंच आहे ना.
हा.
आणि नऊ
बाबू मम्मी नाही नाही बेटू.
ठीक आहे ना.
ना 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 बाबू ना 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 बेटू.
आमचे पण असेच होते, पण ते आता छोटे व्हायला लागले तिला खूप, ते गुडघ्यापर्यंतच येत आहे.
हा का?
तर हो, नवन्याची जे ड्रेपरी आहेत त्या घेऊन आलो होतो आम्ही तिन्हीही. आणि एक व्हाईट फ्रॉक आहे, त्याच्यावर सॉक्स हवे होते, तर ते घरातच भेटले, गेल्या वर्षीचे आहेत तिचे, तर त्यावर तेच घालेल. त्यानंतर आता स्वयंपाक करायचा आहे. तर मला प्रश्न पडला आहे का, तर मी कोथिंबीर वडी करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळचा थोड्या बटाट्याची भाजी आहे, चपाती आहे एक आणि भात आहे थोडासा, तर ते आणि कोथिंबीर वडी असं सगळं भागून जाईल. त्याच्यामुळे वेगळा असा स्वयंपाक करावा लागणार नाही, फक्त कोथिंबीर वड्या करायच्यात. आणि खूप दिवसांनी करते, गेल्या वर्षी वगैरे केल्या असतील मी कोथिंबीर वड्या, त्यावर आत्ता.
तसे हे खात नव्हते कधी कोथिंबीर वडी, पण ना गेल्या वेळेस आम्ही जिकडे आधी राहत होतो तिथे असताना मी कोथिंबीर वडी केली होती, तेव्हा त्यांना ती आवडली, तर तेव्हापासून ते खात आहेत आता. तर तशीच कोथिंबीर वडी करणार आहे मी आज देखील. फार मस्त लागते, नाश्त्यासाठीही अतिशय उत्तम पर्याय आहे किंवा आधेमध्ये स्नॅक्स म्हणून जर खायचं असेल तर तुम्ही त्या वड्या बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा खायच्या असेल तेव्हा त्या काढून तळून खाऊ शकता. छान लागतात आणि मस्त असा ऑप्शन आहे बेस्ट. पावसाळा असू देत, थंडी असू देत, दोन्हीसाठी. चला तर आपण कोथिंबीर वडी करायला घेऊयात.
तर इथे ना मी कोथिंबीर छान धुवून कोरडी करून ना बारीक कट करून घेतली. जेवढी बारीक कट करता येईल तेवढी करून घ्या शक्यतो. आणि त्यानंतर याच्यात मी टाकणार आहे बेसन पीठ. बेसन पीठ अंदाजानुसार टाका, अगदी खूप कमी टाकलं तर ते व्यवस्थित वड्या होणार नाही. त्यामुळे थोडंसं जरा पूर्ण कोथिंबीर त्यात बसली पाहिजे अशा पद्धतीने त्यात बेसन पीठ आणि मी थोडंसं याच्यात आहे ना तांदूळाचं पीठ देखील घेतलं, ज्याने थोडासा क्रिस्पीनेस येतो याला. त्याबरोबर ओवा आहे तो मी हातावर थोडासा चोळून यात टाकला आहे, ज्याने वास अजून छान येतो. त्यानंतर थोडंसं तीळ टाकलेत, त्यानंतर कांदा मसाला टाकला आहे अगदी थोडासा. नंतर ना यात मी थोडीशी हळद घालून घेतली आहे, त्याचबरोबर मीठही यात मी टाकलं आहे चवीनुसार. त्यानंतर मी आलं लसूण आणि मिरची हे मिक्सरला वाटून घेतलं होतं, तर ते देखील घातलं आहे. माझ्या ह्या ज्या मिरच्या आहेत ना त्या खूप जास्ती तिखट नाही आहे, त्यामुळे मी याच्यात थोडंसं लाल तिखटही टाकणार आहे. नाहीतर कधी कधी आपण काय करतो, मिरच्या तिखट नाही म्हणून खूप जास्ती मिरची घालतो, मग त्याने ना थोडंसं कडवट लागतं, त्यामुळे मग त्यापेक्षा थोडीशी लाल तिखट मी याच्यात घालून घेतलं आहे. आणि मीठ जसं मी मगाशी सांगितलं आहे. आणि ज्या भांड्यात मी हे जे पेस्ट करून घेतली होती ना मिरचीची, त्यातच पाणी घालून ते पाणी यात घेतलं आहे, म्हणजे जे उरलं सुरलं भांड्याला लागलं असेल ते देखील यात येईल यासाठी. त्यानंतर याचं छान असं पीठ कालवून घ्यायचं आहे. तर तुम्ही याचे ना हाताने देखील अशा गोल वड्या करतात, त्या जर करायचं असेल तर घट्ट पीठ हे करा, पण मी हे मिक्सर आपलं कुकरच्या भांड्यात लावणार आहे शिजायला, त्यामुळे मी हे थोडंसं पातळच ठेवलं आहे. तर ज्या भांड्यात आपल्याला वड्या शिजायला लावायच्यात त्यात मी त्या भांड्याला तेल लावून घेते, ज्याने आपल्या ज्या वड्या आहेत ते चिटकणार नाही भांड्याला आणि व्यवस्थित अशा निघतील. तर याला छान असं सगळं तेल लावून झाल्यावर जे आपण मिश्रण बनवलं आहे वड्यांचं ते पूर्णपणे यात घालून घ्यायचं आणि छान असं थापून घ्यायचं, म्हणजे एकसारखे करून घ्यायचं शक्यतो. मी यावेळेस एकसारखं केलं नव्हतं तर मध्येच ना माझं पीठ जास्ती होतं, त्याने काय होतं सगळीकडे व्यवस्थित शिजल्या जात नाही वड्या. एकसारखं जर पीठ घेतलं ना आपण थापून किंवा काय म्हणतात एकसारखं लावून, तर व्यवस्थित असं शिजल्या जातात सगळीकडे वड्या. जास्ती माझं ना थोडंसं मध्ये कच्चं राहिलं होतं, कारण मी असं व्यवस्थित हाताने याला थापलं नव्हतं, फक्त असं टॅप करून घेतलं, कारण मध्ये बबल्स वगैरे नको राहायला यासाठी.
त्याच्यानंतर हे कुकरला लावून द्यायचं, दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. पीठ जर जास्ती असेल तर एखाद शिट्टी जास्ती करा, कमी असेल तर एका शिट्टी कमी करून घ्या. ज्या पीठ जसं आपण घेणार आहोत त्यानुसार शिट्ट्या करून घ्यायच्या. हा माझा पाच लिटरचा कुकर आहे, तर मी याला तीन शिट्ट्या करून घेतल्या होत्या या मिश्रणाला. आणि याच्या छान असे शिजून झाल्यानंतर आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे खरं तर, पण आमच्या नवन्याला ना दमच निघत नव्हता. तिचं सारखं चाललं होतं की मम्मा भूक लागली, म्हणून मी गरम गरमच काढलं आणि तशाच याच्या वड्या कट केल्या. पण हे गार झाल्यावर जर वड्या कट केल्या ना तर अगदी छान अशा कट होतात, म्हणजे एकदम प्रॉपर अशा. जर गरम गरम कट केल्या तर ते थोडंसं चाकूला वगैरे चिटकल्या जातं आणि मग एकदम अशा व्यवस्थित वड्या कट होत नाही. जसं की मी आत्ता गरम गरम वड्या कट करते तर ते थोडंसं असं ना म्हणजे एकदम शार्पली कट नाही होत, त्यामुळे हे गार होऊ द्यात आणि त्यानंतर ह्या वड्या कट करून घ्यात. तर इथे मी व्यवस्थित अशा वड्या कट करून घेते, कारण नवन्याचं कायम असंच असतं, तिला होऊस तोपर्यंत दम असतो पण न्यूज तोपर्यंत दम नसतो. म्हणजे थंड होईपर्यंत तिला दम नाही निघत. ते सगळं होऊ देईल, बनवू देईल, पण गार होईपर्यंत तिला दम नाही निघत. तर ह्या इथे वड्या वगैरे कट करून झाल्यावर याला तुम्ही ड फक्त परतवूनही घेऊ शकता तेलात किंवा तळूनही घेऊ शकता. तर बऱ्यापैकी माझ्या वड्या जे आहेत ते व्यवस्थित कट झाल्यात. थोड्या मोठ्या मोठ्या कट केल्या होत्या, त्याच्यानंतर मी पुन्हा एक एक वडीचे दोन दोन पीस केले, कारण खूपच मोठ्या मोठ्या मी वड्या आधी कट केल्या होत्या. तर आता ह्या वड्या ज्या आहेत ना ते मी छान अशा तळून घेणार आहेत. अगदी मीडियम गॅसवर ना ह्या वड्या तळून घ्या. जर तुम्हाला कुरकुरीत हव्या असतील, वरची जी लेअर आहे ना ती छान अशी क्रिस्पी व्हावी असं वाटत असेल तर. जर तुम्हाला मऊ हवे असेल तर अगदी पटकन तळून काढा, जास्ती वेळ नका तळत ठेवू, म्हणजे तशाही होतात. पण आम्हाला शक्यतो वरतून अगदी अशा कुरकुरीत आवडतात. तर त्या मीडियम गॅसवर मी छान अशा तळून घेतल्यात. जेव्हा वरचं जे कोटिंग ना त्याचं असं थोडंसं ब्राऊन व्हायला सुरुवात होते तिथपर्यंत या वड्या तळून घ्या, छान होतात आणि खायलाही अगदी मस्त लागतात. तर नक्की ट्राय करून पाहात. अशाच पद्धतीने ह्या ज्या बाकीच्या वड्या आहेत ना त्याही मी तळून घेते आणि मी तळण्यासाठी शक्यतो थोडं थोडंच तेल वापरते.
तर हो, या अशा बनवून झाल्यात माझ्या ह्या वड्या. खूप छान होतात आणि अगदी मस्त लागतात, क्रिस्पी असतात. आणि सॉससोबत किंवा तुम्ही याच्यासोबत चटणी करा, तर आपली हिरवी जी चटणी करतो ती चिंचेच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतं असंही खाऊ शकता, काहीच हरकत नाही. किंवा काही बनवलं असेल तर त्याला तोंडी लावायला देखील घेऊ शकता. खूप छान होतात. सगळ्या झाल्यात, एक दोन चार मी तळतीये. तर हो, तर आम्ही या खाणार आहेत आणि आम्हाला अशा गोष्टी फार आवडतात. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. आता आम्ही केलाय तर पटपट गरम आहे तोपर्यंत खाऊन घेतो. तर असा होता आजचा हा छोटासा व्लॉग. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्या.
बाय.
बाय.